मंडळी, आपण अनेकदा एखाद्या व्यक्तीवर, संस्थेवर गुन्हा दाखल झाल्याची बातमी बघितली असेल, परंतु तीन वर्षापूर्वी अहिल्यानगर येथील नामांकित वकील म्हणजेच सत्यजित कराले या नावाच्या वकिलाने थेट भक भटक्या कुत्र्यांवर छत्रपती संभाजीनगर खंडपीठात याचिका दाखल केलेली आहे. तर मंडळी, याचं कारण असं आहे की गाव असो, शहर असो किंवा एखादी सोसायटी असो, वाहनांच्या नुकसानीपासून नागरिकांपर्यंत तर थेट लहान बालकापर्यंत या भटक्या कुत्र्यांचे हल्ले दिवसेंदिवस वाढतच चाललेले आहेत. नेमके भटक्या कुत्र्यांचा काय त्रास आहे हे सांगणारा आजचा व्हिडिओ. नमस्कार, मी गणेश तुपे आणि मंडळी आपण पाहत आहात जी टी इन्फो चॅनल. मंडळी, आतापर्यंतच्या माहितीनुसार दरवर्षी सदतीस लाख लोक हे कुत्रा चावल्याने जखमी होतात. भारतात दर दहा सेकंदाला कुणाला ना कुणाला कुत्रा चावतोच. ही घटना दरवर्षीप्रमाणे घडतच असते. आतापर्यंत पाच हजार प्रकरणे ही जीवघेणी सुद्धा झालेली आहेत. आता हे किस्से केवळ मुंबईतच नाही तर यापूर्वी भारतात सुद्धा हे किस्से घडलेले आहेत. डिलिव्हरीच्या निमित्ताने गेलेल्या इस्मानवर कुत्र्यांनी हल्ला केला ही बातमी सुद्धा आपण बघितली असेल. लहान मुलं गार्डनमध्ये खेळत आहेत किंवा शाळेतून घरी जाताना लहान मुलांवर कुत्र्यांनी हल्ला केला, एखाद्या महिलांवर बाजारात हल्ला केला, एखाद्या इस्मावर इसम बाजारात गेला आणि इस्मावर कुत्र्यांनी हल्ला केला, ह्या घटना सुद्धा दिवसेंदिवस मंडळी वाढतच चाललेल्या आहेत. आता याच भटक्या कुत्र्यांचे पडसाद ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यामध्ये उमटताना आपल्याला पाहायला दिसत आहेत. तुम्ही जर बस स्टँडमध्ये गेलात तर तिथे कुत्रेच कुत्रे आपल्याला पाहायला मिळतात. तुम्ही जर आसनगाव रेल्वे स्टेशनवर गेलात तर तिथे कुत्रेच कुत्रे आपल्याला पाहायला मिळतात. तुम्ही जर चिकन घ्यायला गेला, तुम्ही जर मटन मच्छी घ्यायला गेला, तिथे सुद्धा आपल्याला कुत्रेच कुत्रे मंडळी शहापूरमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. अहो ते सोडा, चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ची घटना. कवडास या गावचे सुपुत्र, कवडास या गावचे नागरिक रामचंद्र गोले बाजारात खरेदी करण्यासाठी गेले असताना भटक्या कुत्र्यांनी त्यांना चावा घेतला. गंभीर दुखापत झाली, मोठी जखम झाली. आपण व्हिडिओच्या माध्यमातून मंडळी पाहू शकता.
बाबा असं कर, पाय असं कर.
अहो, याच दिवशीची दुसरी घटना. आसन गावातील वसंत पारडे हे सुद्धा बाजारात गेले असताना त्यांना कुत्र्यांनी चावा घेतला. ही सुद्धा व्हिडिओ मी आपणास दाखवू इच्छितो.
कुठला गाव तुमचा?
आसनगाव त्या नगरला राहिला.
आसनगाव का? कुठं चावलं तुमचा कुत्रा?
काय हे हे तर आपलं.
चावला कुठं?
फ्रायडे मार्केटच्या पुढे रोहिणी मेडिकल समोर.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
या तीन ते चार दिवसामध्ये लहान बालकांवर सुद्धा भटक्या कुत्र्यांनी हल्ले केले. दिवसेंदिवस हे परिणाम गंभीरच होत चाललेले आहे. शहापूरकरांनो सावधान, भटक्या कुत्र्यांची दहशत ही दिवसेंदिवस मंडळी वाढतच चाललेली आहे. तर माझी आपणास विनंती आहे की शहापूर नगरपंचायत असो, ग्रामपंचायत गोठेघर असो, ग्रामपंचायत चेरपोली, कळंबे, शहापूर असो, या सर्वांनाच विनंती आहे की आज जर या भटक्या कुत्र्यांना जर आळा घातला नाही तर भविष्यात याचे परिणाम गंभीर आपल्याला पाहायला मिळतील.
अहो, आज घेतलेल्या माहितीनुसार भारतामध्ये भटके कुत्र्यांची संख्या ही तब्बल सहा कोटी इतकी आहे. दोन हजार चोवीसच्या गणनेनुसार पाळीव कुत्र्यांची संख्या ही तब्बल भारतामध्ये तीन कोटी इतकी आहे. मंडळी, भारतात दरवर्षी दोन कोटी लोकांना प्राणी चावतात. त्यातील ब्याण्णव टक्के हे कुत्रा चावल्याच्या घटना दरवर्षीप्रमाणे घडतच असतात. डब्ल्यू एचच्या माहितीनुसार छत्तीस टक्के लोकांना भारतामध्ये लोक रेबीजने मरतात. म्हणजेच अठरा ते वीस हजार लोक हे भारतामध्ये कुत्रा चावून रेबीजने मरतात. नेमके मंडळी, भटके कुत्रे हल्ला का करतात हे कारण शोधण्याचा मी प्रयत्न केला. कारण आपण पुढील प्रमाणे पाहूया. बऱ्याचदा कुत्रा आणि माणसाचं नातं हे मैत्रीपूर्ण असते, पण भटक्या कुत्र्यांचा विषय थोडा वेगळा असतो. भटक्या कुत्र्यांना अन्नाच्या शोधात एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जावं लागतंय. या खाण्याच्या शोधात त्यांचा स्वभाव हा बदलत राहतो. ट्रॅफिकचा कर्णकर्कश आवाज, रस्त्यावर कचरा फेकण्याची सर्वसामान्यांची सवय, रस्त्यावर चमकणारे दिवे यांचा कुत्र्यांवर परिणाम होतो, म्हणून ते ते अधिक आक्रमक बनत जातात. बऱ्याचदा भटके कुत्रे गटागटाने फिरतात आणि ते नेहमी धोकादायक बनतात. प्रसिद्ध डॉक्टर अजय सूद यांच्या मते बऱ्याचदा एखाद्या भागदा भागांवर वर्चस्व मिळवण्यासाठी या मुद्द्यांमुळे कुत्रे माणसांवर हल्ला करतात. तर मंडळी, शहापूरमधील भटक्या कुत्र्यांचा हा ज्वलंत विषय तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मंडळी, आज घेऊया निरोप. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.